स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झाला असून लवकरच बिगुल वाजणार आणि त्यामुळे Mahavikas Aghadi आणि Mahayuti कडून मोर्चे बांधणी सुरू करण्यात आलेली आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी Uddhav Thackeray दिल्लीमध्ये दाखल झाले आहेत. महाराष्ट्रात Mahavikas Aghadi कशा पद्धतीने निवडणुका लढवणार याबाबत बैठकीमध्ये रणनीती ठरवण्यात येणार आहे. तसंच ठाकरे बंधूंच्या युतीबाबत देखील या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे.
Uddhav Thackeray हे मुंबईतून इथे दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी येत आहेत. राहुल गांधींबरोबर त्यांची बैठक आहे, इंडिया आघाडीची बैठक आहे, महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल.
आमच्यावर टीका करण्याच्या ऐवजी मी तर खुलेआम येतो आणि मी लपून छपून काय काम करत नाही. मी करतो सगळं सगळ्यांच्या समोर करतो.
काँग्रेसच्या तालावरच युबीटी नाचते.
एकीकडे एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर असताना दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची देखील जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. या दिल्ली दौऱ्यानंतरच राज्यात महाविकास आघाडीच्या आगामी निवडणुकीतील रणनीती ठरणार असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात Uddhav Thackeray राज ठाकरेंसोबत निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीबाबत इंडिया आघाडीच्या बैठकीत चर्चा होण्याची देखील शक्यता आहे. Uddhav Thackeray तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे ही सोबत आहेत. सहा ऑगस्टला रात्री उशिरा पक्षाच्या सर्व खासदारांसोबत संजय राऊतांच्या निवासस्थानी बैठक होईल. सात ऑगस्टला सकाळी दहा वाजता संजय राऊतांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होईल. सकाळी अकरा वाजता संसदेतील पक्ष कार्यालयाला ते भेट देतील. सकाळी साडे अकरा वाजता संसदेमध्ये नेत्यांच्या भेटीगाठी घेतील. सायंकाळी सात वाजता राहुल गांधींनी आयोजित केलेल्या डिनर आणि इंडियाच्या बैठकीला Uddhav Thackeray उपस्थित राहतील. विधानसभेनंतर पहिल्यांदाच इंडिया आघाडीची दिल्लीत बैठक होते आहे. दरम्यान या बैठकींसाठीच Uddhav Thackeray दिल्लीत गेल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलंय. तर ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावरून एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना टोला लगावलाय.
Uddhav Thackeray हे मुंबईतून इथे दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी येत आहेत. राहुल गांधींबरोबर त्यांची बैठक आहे, इंडिया आघाडीची बैठक आहे, महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल. आज संध्याकाळी इथे शिवसेनेच्या खासदारांची महत्त्वाची बैठक होईल. त्यानंतर कदाचित आज ते माननीय sharad pawar साहेबांनाही भेटण्याची शक्यता आहे संध्याकाळनंतर. अशा बैठका त्यांच्या ठरलेल्या आहेत.
कोणी लोकशाहीमध्ये एकत्र येण्याचा अधिकार आहे, आघाडी युती करण्याचा अधिकार आहे ज्याला त्याला, त्यामुळे आमचं त्याच्यावर काही म्हणणं नाही. परंतु कुठंतरी म्हणजे एका दगडावर पाय ठेवला पाहिजे, परंतु काही लोक विश्वास गमावल्यामुळे दोन दगडावर पाय ठेवून असतात. जनता सुज्ञ है, ये पब्लिक है, सब जानती है. आणि लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये लोकांनी त्यांची त्यांना जागा दाखवलेली आहे.
उद्धव ठाकरेंनी दिल्लीत शरद पवारांची देखील भेट घेतली आहे. Uddhav Thackeray आणि sharad pawar इंडिया आघाडीच्या बैठकीत सहभाग घेणार आहेत. आगामी पालिका निवडणुकीचं धोरण ठरवण्यासाठी ठाकरे पवार दिल्लीत गेल्याचं शशिकांत शिंदेंनी म्हटलंय. तर ठाकरे हे काँग्रेसच्या तालावर नाचतात अशी खोचक टीका उदय सामंतांकडून करण्यात आली आहे.
भेट कशासाठी माहीत नाही, पण उद्धवजी ठाकरे जे आहेत ते इंडिया आघाडीच्या बैठकीला गेलेले आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्याच्या होणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्याची धोरणं, निवडणूक आयोग अशा वेगवेगळ्या विषयावर पक्षीय चर्चा इंडिया आघाडीच्या होणार आहे. पवार साहेब सुद्धा तिथं आहेत. अशा बैठकीमध्ये निर्णय काय याच्या संदर्भातून ते गेलेले आहेत.
काँग्रेसच्या तालावरच युबीटी नाचते. जेवणाची, मेजवान्यांचे जे काही प्रकार दिल्लीमध्ये घडत आहेत त्याचं ते उत्तर आहे. आणि म्हणून यांनी देखील आत्मचिंतन केलं पाहिजे की स्वतः काँग्रेसच्या तालावर नाचत असताना एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करणं हे कितपत योग्य आहे, याचा देखील त्यांना खुलासा करावा लागेल.
राज्यात आगामी पालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले, त्यामुळे सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. दरम्यान निवडणुका कशा लढवायच्यात यावर इंडिया आघाडी दिल्लीत चिंतन करणार आहे. यासाठी Uddhav Thackeray देखील दिल्लीत पोहोचले आहेत. त्यामुळे Mahavikas Aghadi राज्यात एकत्र लढणार की स्वबळावर हे चित्र आगामी काही दिवसात स्पष्ट होण्याची शक्यता आहे. उर्वशी खोना, झी चोवीस तास, नवी दिल्ली.
Zee चोवीस तास.